हॅलो.
हा.
हा हो, बोला ना, आवाज येत नव्हता.
येतोय का?
हा, येतोय आवाज. मी त्यांना काही बोललो नाहीये, तेच उलट अंगावरती धावून येत आहेत भाऊ. आपण आता ते तुमच्याच जीवावरती असं करतायत तर कसं काय होणार भाऊ? दमदाटी शाही करतायत ते.
ए लवड्या, नीट बोल. माझ्या जीवावरती तो काय बारीक माणूस आहे का माझ्या जीवावरती? होय रे,
हम्म. पण मी काय चुकलोय, मी काय चुकलोय मला सांगा ना.
माझ्या जीवावर करतोय? नाही नाही, माझ्या जीवावर आमदार झाला का तो माणूस?
हा,
तो लहान माणूस आहे का?
अहो लहानचा विषय नाही, मी काय बोललोय मला,
नाही, तू कसा बोलला लावड्या मादरचोद की तुमच्या जीवावर करतोय म्हणून?
मी काय बोल,
तुमच्या जीवावर मी केला त्यांना आमदार?
अहो तसा विषय नाही.
तुला सांगतोय तेवढंच, तुला सांगतोय तेवढंच कर, पटकन ये.
ते ऐका ना, ते काय ते काय मला म्हणले माहितीये का?
तुझं पुण्याचं आहे ना, पुण्याचे सगळं सगळं तुझं पुण्याचं बंद करायला लावीन मी.
ऐका, अहो भाऊ ऐका एक मिनिट, आपण नातेवाईक आहे, लक्षात घ्या.
तुझे आई घाल, आई घाल्या, आर्ग्युमेंट करू नको अर्जंट बांगल्यावर.
अहो पण
एवढ्या तुला चांगली भाषा कळत नाही का?
अहो पण भाऊ मी चुकलोय कुठं?
हा थांब रे, आई घाल्या, मी आलो तुझ्या घरी.
तुम मी चुकलोय कुठं?
थांब थांब, मी येतो तिकडे, थांब.